सोलापूर शहरातील सराईत गुन्हेगार गणेश उर्फ दाद्या इंद्रजित काळे याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आलं.
आगामी काळातील विविध जाती धर्माचे सण उत्सव, मिरवणुका आणि विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं सोलापूर शहर परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात कायदा व सुव्यवस्था तसंच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशानं सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत आणि इतर पोलीस ठाण्यांच्या हद्दीत सराईत गुन्हे करणारा गुन्हेगार गणेश उर्फ दाद्या इंद्रजित काळे व एकोणतीस, राहणार पारधी कॅम्प, अश्विनी हॉस्पिटलसमोर, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर हा या परिसरात चोरी करणं, घरफोडी करून परिसरातील लोकांच्या मालमत्तेस हानी पोहोचवणं अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे तेरा गुन्हे करत आला आहे. त्यामुळं त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम छप्पन्न एक अ ब प्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ यांचे आदेश पारित झाले होते. त्याला सव्वीस जुलै रोजी विजापूर नाका पोलीस ठाण्याकडून ताब्यात घेऊन सोलापूर शहर आणि उर्वरित सोलापूर जिल्हा तसंच धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आला आहे. त्याला तडीपार केल्यानंतर दर्गासीर पारधी कॅम्प, मादन हिप्परगा, तालुका आळंद, जिल्हा कलबुर्गी, कर्नाटक इथं सोडण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी, विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, दुय्यम पोलीस निरीक्षक संगीता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल रमेश कोरसेगाव यांनी केली.